नमस्कार, मी तुमचा लाडका योगी. मी आणि माझ्या आत्याचा मुलगा आम्ही निघालो मढीला आणि त्याला बसवलं होतं गाडी चालवायला आणि त्याला स्लो चाल म्हटलं, तो फास्ट पळवायचा. आणि वाटेतच आम्हाला भेटलं आई जगदंबा मातेची येस. जगदंबा मातेचे येसमध्ये घुसताक्षणी गाईचे पिल्लं दिसले. नंतर पुढं गेल्यानंतर गाई पण दिसल्या. गाई दिसल्यानंतर साईडने आंब्यावाले बसले होते. आंब्याचं सीजन चालू म्हटल्यानंतर आंबे दिसणारच, यात काही शंकाच नाही. जांभळं होते. आणि पुढे गेल्यानंतर आम्हाला डायरेक्टली नाथबाबांचं मढीमधलं कानिफनाथांचं मंदिर दिसलं. मंदिराच्या जवळ गेल्यानंतर आमच्या गावचे गंधावाले नंदुभाऊ भेटले आणि नंतर वर बारीला लागलो. बारीला लागल्यानंतर प्रचंड गर्दीच गर्दी. गर्दीत कसं बसं आम्ही गेलोत वरच्या मजल्यावरती. वरती पाहिलं तर अजूनच गर्दी. गर्दीत इकडून तिकडून माणसांच्या लाईनी चालूच होत्या. नाथबाबांचा दरबार म्हटलं की गर्दी ही आलीच. अथांग असा जनसमुदाय जमलेला होता आणि आम्ही गेलो डायरेक्ट नाथबाबांच्या समोरासमोर दर्शनासाठी. दर्शनासाठी पाहिलं तर नाथबाबांचं प्रचंड अशी गर्दीमध्ये दर्शन झाले आणि नंतर आम्ही गेलो हत्तीच्या कानातून कानिफनाथांचा जन्म कसा झाला ते पाहण्यासाठी. तिथेही खूप गर्दी होती. आम्ही तिथूनही दर्शन घेऊन नंतर <clears throat> तिथं फोटो वगैरे काढून परत आमच्या वाटेला लागलो. वाटेला लागताना मग आत्याचा मुलगा म्हणला, चला आपण मायंबाला जाऊ. मग श्री मच्छिंद्रनाथ बाबा यांच्या दर्शनासाठी आम्ही दोघेही निघालो आणि आम्ही ठरवलं की आता मधल्या वाटेने पायी पायी जायचं. मग आम्ही दोघंही मच्छिंद्रनाथांच्या मधल्या वाटेने पायी पायी जायला निघालो. नंतर वरती गेल्यानंतर फोटो वगैरे काढले आणि मच्छिंद्रनाथांच्या दर्शनासाठी आम्ही लाईनला लागलो. लाईनला आता तर खूप प्रचंड अशी गर्दी होती. <clears throat> साईडने पोल लावलेले होते. आम्हाला फिरत फिरत दर्शनासाठी गेलो. बाबांच्या समाधी मंदिरात गेल्यानंतर श्री बडे बाबा मच्छिंद्रनाथांच्या तिथे दर्शन घेतले आणि <clears throat> नंतर मंदिराच्या बाहेर आल्यानंतर परिसराचे फोटो काढले. आणि नंतर पहा तुम्ही हे दृश्य कसं <clears throat> मनमोहक असं सजलेलं आहे. आणि त्याच्यानंतर धामणगावची देवी आई जगदंबेचं दर्शन झालं आणि नंतर गावाकडे निघालो आणि.